मुंबईत सुद्धा पहाटेपासून पावसाची संततधार सुरू आहे. मुंबईतल्या पश्चिम उपनगर वगळता मुंबईत अद्याप तरी कुठेही पाणी साचल्याच्या घटना घडलेल्या नाहीयेत. मात्र पुढच्या चोवीस तासात मुंबईला सतर्कतेचा इशारा देण्यात आला. मुंबईत सुद्धा पहाटेपासून मुसळधार पाऊस पडतोय, मात्र अनेक ठिकाणी पाणी साचलेलं नाहीये असंच समोर येतंय. दरम्यान इथला सगळा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल सवणी यांनी.
पासूनच मुंबईमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. मुंबईच्या अनेक भागामध्ये काही ठिकाणी पाणी साचल्याचं देखील माहिती जी आहे ती उपलब्ध होत आहे. मात्र आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तो भाग आहे किंग सर्कलचा. या ठिकाणी कोणत्याही स्वरूपात पाणी जे आहे ते साचल्याचं चित्र दिसत नाही. त्याचबरोबर हिंदमाता असेल, सायन असेल, माटुंगा असेल या परिसरामध्ये देखील पाण्याचा जमाव जो आहे तो झालेला दिसत नाही. मात्र हवामान खात्याकडून जी माहिती उपलब्ध होत आहे त्या माहितीनुसार येत्या चोवीस तासामध्ये मुंबईत मध्यम ते मुसळधार पाऊस कोसळणार असल्याची माहिती हवामान खात्याने दिलेली आहे. त्याचबरोबर मुंबईच्या काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर वारे जे आहे ते साठ ते सत्तर किलोमीटर प्रति वेगाने वाहणार असल्याची देखील माहिती सध्या समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मुंबईतल्या काही ठिकाणी कलानगर परिसरामध्ये झाड कोसळल्याची देखील माहिती जी आहे ती समोर येते. मात्र पुढचे काही तास जे आहे ते मुंबईकरांसाठी महत्त्वाचं असल्याचं देखील सांगितलं जाते. कॅमेरा पर्सन निलेश विशाल सोने, झी चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.